नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील विविध भागामध्ये पावसाची शक्यता ही दर्शवली आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण कसे राहणार आहे त्यासंबंधी संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. काल बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली असून शेतकऱ्याचे खूप नुकसान झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे बघितलं असता सोलापूर, वैजापूर, सांगली या गावा भागामध्ये वादळी स्वरूपाचा व हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हे पडणार आहे. पुणे झालं, सातारा झालं, अडकूत झालं, अहमदनगर झालं, या देखील भागामध्ये शेतकरी मित्रांनो पावसाचे वातावरण तयार झाले असून पावसाचे चांगल्या सरी ह्या बरसणार आहे. इकडं नाशिक, मालेगावपासून छत्रपती संभाजीनगरपासून जळगावपर्यंत पावसाचे वातावरण हे तयार झाले असून पावसाची दाट ही शक्यता आहे. इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, वाशिममध्ये गडगडीसह पाऊस व शेगाव, अमरावती इकडे देखील पावसाचे वातावरण चांगलेसे तयार झाले आहे. इकडं चंद्रपूरकडे बघितलं असता इकडे ढगाळ वातावरण असून हलक्या अवकाळी पावसाच्या मध्यम सरी ह्या बरसणार आहे. इकडे गडचिरोली भागाकडे आष्टी इकडे देखील पावसाचे जोरदार हे आगमन झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे बघितलं असता वर्धा झालं, उमरेड झालं, गोंदिया झालं, या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून एखादी भागामध्ये हलकी सरी हे बरसणार आहे. इकडं अमरावती झालं, या वाशिम, नांदेड नांदेड भागामध्ये व लातूर, बिदार या भागामध्ये जास्त पावसाचे शक्यताही दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा अंदाज. अशाच नवनवीन अंदाज बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. धन्यवाद.